संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधवांचे दैवत म्हणून प्रसिद्ध असणारे श्री क्षेत्र राजोबा महाराज यांची आज यात्रेनिमित्त गणोरे येथील ग्रामदैवत अंबिका माता मंदिर येथील धनगर बांधवांच्या वतीने मोठी मिरवणूक, पालखी मिरवणूक तसेच काठीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गणोरे, तालुका अकोले येथील ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री क्षेत्र राजोबा महाराज मंदिर येथे धनगर बांधवांचे व गणोरे ग्रामस्थ यांच्या वतीने मोठ्या उत्साहात दरवर्षी यात्रा साजरी करण्यात येते. महाराष्ट्रातील धनगर बांधवांचे हे श्रद्धास्थान असल्याने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या राजोबा महाराजांच्या यात्रेला सिन्नर तालुक्यातील दोडी, दापूर, नांदूर शिंगोटे तसेच सिन्नर तालुका, संगमनेर तालुक्यातील अनेक भाविक तसेच अकोले तालुक्यातील अनेक भाविक मोठ्या संख्येने दरवर्षी या ठिकाणी श्री क्षेत्र गणोरे या ठिकाणी राजोबा महाराजांच्या यात्रेनिमित्त उपस्थित असतात. गणोरे येथील अंबिका माता मंदिर या ठिकाणाहून वाजत गाजत मिरवणूक, पालखीची सोहळा काढण्यात येतो. हा सोहळा राजोबा महाराजांच्या मंदिरापर्यंत साजरा करण्यात येतो. यावेळी गणोरे ग्रामस्थ तसेच परिसरातील आलेले सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहून पालखी सोहळ्याची शोभा वाढवत असतात.